मी नीट झाले बघा कशी तर. तर पिहू पडले आजारी.
कशी तर नाही झाली नीट, तुला दवाखाना केला, 4 दिवस दवाखान्यात होती, पडून होती, खर्च झाला तुझ्या, कशी तर नाही झाली.
अहो तेच कस तर नीट झाले, तर पिवडे आजारी पडले तोपर्यंत.
हा. आणि नाही आजारी पडायचं तू तुला आधीच सांगितलं होतं, पोरीला जवळ घेऊ नको, पाजू नको, घेती जवळ पाजती या.
तुम्ही घेत होता का मग तिला?
मग काय मी काय तू पाजू का तिला? मी काय बोलती तू पण.
तुम्हीच म्हणला घेतलेलं जवळ, म्हणून मी घेतले, तरी लावत होती तुमच्याकडे तिला.
तापली पोरगी मरणाचं.
कालच्यापासून पिहू पण तापते. तर आता आम्ही पिहूला घेऊन चाललोय दवाखान्यात.
अगं माझं बाबू मामा, अगं माझा जिगो, अगं माझा पुंगू, बोलला बाबू अगं माझं पिलू नाही.
येऊ बघा कसं तिला येड्यावानी करताय. चला पिहू गाडीत जाऊन बसली. पिवल्या आता पिहूला इंजेक्शन देतात वाटतं.
हा?
तर पिहू बसली तिच्या जाग्यावर. हे नाही पिहू हसती. तर हॉस्पिटलला काही गेलो नाही बघा, का तर मेडिकल मधूनच औषधाची बाटली घेतली तापाचा. तर आता गेल्यात पिहूला चिप्सचा पुडा आणायला दुकानात त्यांनी, आणि पिहू इथं बघती त्यांना. तर बघा माझं पण दुखतंय थोडं थोडं, म्हणजे पाय हे गळटल्यावानीच झालंय, पण तरी म्हणलं नीट झाले थोडं. म्हणलं लय पण अंगावर नको काढायला दुखणं, बाहेर निघावं जरा दुखण्यात ना. <clears throat> नरड ही ती जाम नाही, माझं नरड पण जाम झाले, थोडंसं तोडतोडतंय. झालं बघा ह्यांनी कुरकुरं घेऊन
पिवड्याला मी काय आणलंय?
काय आले.
मी पिऊला आणलेला आहे चिप्स.
आजची कशी खेळतय बाबू माझ्या, लय अभ्यास भारी करते पिवड्या.
गप्पा आहे, तिला डॉक्टर व्हायचं, तिला डिस्टर्ब करू नका कोणी सुद्धा.
Don't disturb me.
हा, don't disturb Piu.
Understand now.
Understand now here. हा उलटी बाळा, उलटी वय धरली बाळा, सुईची धरा, उलट ऑपरेशन हानची. हा
अहो डॉक्टर लिपी बी तशीच असते की.
डॉक्टरची लिपी पण तसलीच असते. बाळा लय टेन्शन घेऊ नको अभ्यासाचं, हो, डोक्यावरची केस चालू. पिऊ कुठल्या विषयाचा अभ्यास आहे पिवड्या? ए माझे बाबू काय या कसला अभ्यास चालू आहे? पेन देऊ का तुला लिहायला? पेन देऊ का? आणि ते टाळे दे, टाळे दे, टाळे दे लवकर. अरे पट्टा माझा, चल गुड दे, गुड दे, गुड दे.
एवढं दूर
हा चल किस घे, किस घे, किस घे, किस घे, किस किस किस. ओके पंच मार, पंच पंच पंच. अरे पायाने नाही का हाताने पंच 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 पंच. डिस्टर्ब. आ तिकडे ह्याला किक म्हणतात. पंच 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 पंच, हाताने हाताने डिस्क्या. हा चल पंच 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 पंच.
मोबाईल पडला तुमचा.
खाल्लाच बापाला काय त्याच्या आईला पोरगी. हा बस चल दुस्ती कर, दुस्ती दुस्ती.
दोस्ती.
नाही करायची नाही.
गुच्चू गुच्चू गुच्चू.
पेन द्या आता तिला.
पिवळ्या, तुझं नाक कुठे? नाक, नाक कुठे तुझं? पिऊ, तुझं नाक कुठे?
थांबा, तिला अभ्यास करायचाय. उगीच उगी तिला डिस्टर्ब मारताय.
हा, बोल की.
तर बघा, पिऊचा पण ताप गेला आणि माझा पण गेला. थोडं थोडंच राहिले दुखणं, लय नाही. पण आता आम्ही चाललोय प्रियंका ताईंच्या घरी. नंतर बघा, काल रात्री मीनाक्षी ताई आल्यात आणि म्हणलं लेकरं पण येत जाऊन भेटून पण यावं त्यांना जाऊन. तर आता सागर आणि मी आणि दूध घेऊन चाललोय. दूधवाल्या काकांनी दूध सकाळी इथंच दिलं, आज लवकरच आणून दिलं दूध. त्यांना कुठं बाहेर जायचं होतं म्हणून. काय नाही पिवड्या? हो हो. तर माझं धुणं भांडी राहिले, आल्यानंतर करणार. दुखतंय म्हणून मी हळूहळू करत होते सगळी काम. खाली सांगितलं. कर कर कर. धर तुझं, मी दूध घालायला आले आज.
एवढं हे कोण आहे? स्वीटी कोण आहे?
आज मी दूध घालायला आली तुमचं. तर बघा, मी डोकं इथे विचारून नव्हते आले, तर ताई म्हणलं मी तुझी इनी घालते मस्त पैकी.
मी बघ सकाळपासून कशी लेकरं पण तशीच होत्या.
राधिकाची घातली, मनांची घातली.
आता सगळं झालं, काय म्हणलं तर लेकरांना तर आता नीट करू, काम झालं.
<laughs>
त्याला मुंगटा
लेकर
आली की मला
लागली.
झालं ते कसं पारस दिसतंय.
बरं आहे का विचारलं, म्हणलं बरं आहे मला. म्हणलं आता मस्तपैकी इनी घालते तुझी. तर आता इनी घालते बघा ताई माझी.
धर तेल लाव, उठ. काय दुखायला लागलं?
<laughs> काय करा आता, काय म्हणली?
कोणची भाषा म्हणून दाखवते बघ ना.
हा, कोणची ताई?
इंग्लिश. अंडा.
असं काय म्हणली? काय म्हणली हो ताई?
अंडा अंडा. काय नाही, काय नाही.
अंडा, अंडा.
एक भाषा म्हणून दाखवलं.
अयो सांग की ग.
खरे खरे सांगू? हा. शूटिंग माताडदिಲ್ಲ.
कन्नड म्हणते.
ಶೂಟಿಂಗ್ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. हा काय हा.
हा, असं काय म्हणते कळालं, मी हाच म्हणते.
ती काय म्हणते? शूटिंग काढते असं म्हणते का तो?
शूटिंग करते का? हा.
एकच शब्द ऐकायला.
बघ प्रियंका काकीला कळलं.
शूटिंग एवढं सगळं बघितलं नव्हतं काय तुम्हाला?
हो, दुसरं काय तर बोलून दा.
ಊಟ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಊಟ ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
काय?
जेवली ಊಟ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. जेवली का?
जेवली का? जेवली की.
ಫೋನ್ ಕೊಡೋದಿಲ್ಲ. कशी पण असू दे ना.
फोन
ಕೊಡೋದಿಲ್ಲ.
गुढीला घालायचं
कोणाकडे दिला?
मग असू दे गुड्डीला. फोन दी, फोन दी.
तुला फोन देऊ वय?
हा, असं बोलती मी.
तसं आहे वय.
कशा येतात का म्हणलं ती भाषा?
हा.
अहो नाही येते.
हिंदी येते, कन्नड येते.
चिट्टेली चिट्टे चंदा की चिट्टी.
हिंद.
इंग्रजी.
Butterfly very nice.
Mauli.
Butterfly butterfly where are you going? Where are you going?
हे काय झालं आता लाजल्या पुरी? होय म्हणाली.
काय?
तसलं तसलं ते काय होय, एकदा बोलली होती पहिल्यांदा आल्या तिथं.
बिसी डोसे सिही सिही चे.
म्हणाली हिला पण, राधूला पण थोडी कन्नड शिकव की.
अजिबात नाही, हेच माझ्या भाग राहिली. ही कन्नड बोल, ही इंग्रजी बोल, ही कन्नड बोल, ही इंग्रजी बोल, मला डोकं खाल्लं.
इंग्रजी बोल मग तिला इंग्लिश मध्ये.
हा हा बोल. माझ्या जॉईंट आधी का? तू काय करती या? तू काय करती?
<laughs> तू काय करते माऊली?
I am playing.
हा, तू बोल, तू बोल की.
मला कन्नड नाही म्हणत येत.
कन्नड येत नाही म्हणते.
तू दुसरं बोल मग, कन्नड नको बोलू, मराठी बोल मग.
कन्नड नाही, कन्नड.
लाजला बाबा, लाजला, मम्माच्या माग जाऊन लपतोय.
हो? ताई, माझ्या हातावर मेहंदी काढली. चांगली आहे की
बघू.
झोप आली, झोप.
हो?
हा, चांगली की.
झोप आली बघा.
मीच काढली.
तिली नाही की बोलले. पिहूला बोल, पिहू आली, पिहू पिहू आली, पिहू पिहू.
ए नका, सोड सोड.
मग तिला बोल की एकदा कन्नड मध्ये, ती येते.
ते चला, येणे कोण घर राहिलं गुढी चल.
मी
ए, तिला बोल की एकदा, मनाली बोल ग. तो ताई काय म्हणती? ताई ताई.
बायले पिहू, बायले पिहू, बायले
नाही बोलायचं तिला.
ये ना इकडे ये ना.
मला लय भारी बोलती, मला लय आवडते. आय, तू का अडकवलंय त्याला? दुर्गा, यायचं का?
ये बघा, ये म्हणते, हो ये म्हणते.
हाय टकले पुढं बघ. बाय बाय कर के. हा, केलं बाय.